नमस्कार मित्र हो, श्री स्वामी समर्थ. मित्र हो, आजचा आपला विषय आहे तो म्हणजे वैभव लक्ष्मीचे व्रत कसे करायचे. वैभव लक्ष्मीचे व्रत हे एकदम श्रद्धापूर्वक आणि अंतःकरण पवित्र ठेवून हे व्रत केलं तर त्या व्रताचे फळ हे तुम्हाला 100% मिळणार. कोणतीही मनोकामना पूर्ण झाल्यानंतर किंवा मनोकामना पूर्ण व्हायची असेल तर हे उपवास नक्की करावे. म्हणजेच जेव्हा आपण एखादी गोष्ट म्हणत असतो की माझी ही इच्छा पूर्ण होऊ दे, मी वैभव लक्ष्मीचे हे व्रत करेन, किंवा आपली मनोरथ पूर्ण झाल्यानंतर आपण म्हणतो की माझी आता ही मनोगत पूर्ण झालेली आहे, ही इच्छा पूर्ण झालेली आहे, तर आता मला वैभव लक्ष्मीचे व्रत करायचं आहे. तर अशा दोन्ही कारणांसाठी तुम्ही हे व्रत करू शकता. म्हणजे वैभव लक्ष्मीचे हे फळ इतकं व्रत हे म्हणजे फलदायी आहे की तुम्ही फलप्राप्ती अगोदर सुद्धा होते याची आणि नंतर तुम्ही हे व्रत करू शकता. आणि नंतर जेव्हा आपण पूर्ण व्रत करतो त्यानंतर सुद्धा आपल्याला फलप्राप्ती ही त्वरित मिळत असते. म्हणून तुम्ही दोन्ही गोष्टींनी सुद्धा हे व्रत करू शकता. तर बघा मित्र हो, श्रद्धापूर्वक आणि स्वच्छ पवित्र मनाने हे जर व्रत तुम्ही केलं तर या व्रताचे 100% फळ तुम्हाला मिळणार आहे. श्रद्धापूर्वक आपल्याला हे व्रत करायचं आहे. हे व्रत शुक्ल पक्षातील कोणत्याही शुक्रवारी सुरू करायचं आहे. आता मार्गशीर्ष महिना तर सुरूच आहे आणि या मार्गशीर्ष महिन्यामध्ये तुम्हाला शुक्रवारपासून हे व्रत सुरू करायचं आहे. कोणत्याही शुक्रवारपासून तुम्हाला हे व्रत करायचं आहे. तर बघा मित्र हो, हे व्रत हे स्त्री पुरुष कोणीही करू शकतं किंवा अगदी कुमारिका मुली सुद्धा हे व्रत करतात. त्यामुळे हे व्रत करताना कोणत्याही स्त्री पुरुष किंवा कुमारिकाने हे व्रत सुरू करायचं आहे. मार्गशीर्षच्या कोणत्याही महिन्यापासून तुम्ही हे म्हणजे कोणत्याही शुक्रवारपासून तुम्ही हे व्रत करू शकता. हे व्रत करताना आपल्याला संकल्प करायचे की आपण हे व्रत किती दिवसांसाठी करत आहोत. म्हणजेच हे व्रत हे 21 दिवस 21 व्रताची हे करायचं आहे, संकल्प करायचा आहे किंवा 11 व्रताचा संकल्प करायचा आहे. कोणी कोणी 51 व्रत सुद्धा करत असतं.
तर आपल्याला जास्त दिवस हे लांबवायचं नाही, आपण थोड्याच दिवसामध्ये म्हणजे 11 किंवा 21 शुक्रवार तुम्हाला हे व्रत करायचं आहे. कारण कसं आहे, जेवढे कमी आपण वैभवलक्ष्मी म्हणजे व्रत हे करू तेवढे आपण स्वच्छ आणि पवित्र मनाने करू. जेवढे तुम्ही वाढवत जाल 51 किंवा 108 असं, तर तेवढं आपल्या घरामध्ये पावित्र्य पण जपणं खूप महत्त्वाचं आहे. त्यामुळे आपण थोडक्यात हे जर तुमचे संपले 21 शुक्रवार किंवा 16 शुक्रवार पण कोण कोण करतात, पण हे 11 शुक्रवार किंवा 21 शुक्रवार हे व्रत तुम्हाला करायचं आहे. तर ही विधी कशी करायची याचा संपूर्ण व्हिडिओ मी तुम्हाला पुढे दाखवणार आहे. पूजा विधी सर्व मी हे या व्हिडिओमधून दाखवणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर बघा मित्र हो, म्हणजेच हे व्रत सुरू असताना जर तुम्हाला अचानक जर कुठे बाहेर जावं लागलं, म्हणजे गावी जावं लागलं किंवा सूतक आलं, पातक आलं, म्हणजे सूतक पण येऊ शकतं, तर अशा वेळा विटाळ होतो, म्हणून हे व्रत त्या दिवशी करायचं नाही. आणि आपल्याला नंतर ते शुक्रवार सोडून तुम्हाला हे व्रत पुढे कंटिन्यू करायचं आहे आणि ते शुक्रवार तुम्ही या व्रतामध्ये पकडायचे नाही. जर तुम्ही 11 शुक्रवार केले असेल आणि तुम्हाला अचानकच बाहेर जाण्याचा योग आला असेल गावी वगैरे, तर तुम्ही तो शुक्रवार करायचा नाही. जे तुम्ही शुक्रवार घरामध्ये स्वतःच्या घरामध्ये करता ते शुक्रवार तुम्हाला पाळायचे आहेत. तर बघा मित्र हो, या शुक्रवारी आपल्याला वैभवलक्ष्मीच्या व्रतामध्ये तुम्हाला फळे आणि दूध वगैरे खाल्लं तरी सुद्धा चालतं. कोण कोण हा उपवास एकदम निराहार राहून फक्त पाणी वगैरे पिऊन सुद्धा हा उपवास करत असतात, पण आपल्याला जशी तब्येत साथ देते तसं आपल्याला हा उपवास आपल्याला करायचा आहे. त्यामुळे तुम्ही फळे, दूध वगैरे या उपवासाला घेऊ शकता. आणि हा उपवास संध्याकाळी आपल्याला सोडायचा आहे आणि या व्रताची पूजा आपल्याला संध्याकाळीच मांडायची आहे. सर्व वैभवलक्ष्मीचे व्रत करताना आपल्याला संध्याकाळी सायंकाळच्या टायमिंगला, सायंकाळच्या वेळीच तुम्हाला याची पूजेची स्थापना करायची आहे आणि नंतरच ही पोथी वाचायची आहे. यामध्ये तुम्हाला पोथी सुद्धा असते, वैभवलक्ष्मीची पोथी सुद्धा आहे. तर या अशा प्रकारे तुम्हाला वैभवलक्ष्मीची पोथी भेटणार आहे. तर ही पोथी बघा बाजारात सहजगत्या उपलब्ध आपल्याला भेटून जाते. ही पोथी मला वाटतंय, आणि या पोथीमध्ये बघा असे देवींचे फोटो सुद्धा आहे. तुम्हाला सुरू करताना या फोटोंना नमस्कार करून आता बघा श्री धनलक्ष्मी माता, श्री गजलक्ष्मी माता, श्री अधिलक्ष्मी माता, श्री विजयालक्ष्मी माता, श्री ऐश्वर्यलक्ष्मी माता, श्री वीरलक्ष्मी माता आणि आठवी म्हणजे श्री धान्यलक्ष्मी माता असे आणि संतान लक्ष्मी माता. अशा रीतीने या सुरुवातीला तुम्हाला देवीचे फोटो सुद्धा दिलेले आहेत. या देवीच्या फोटोंना सर्व नमस्कार करून तुम्हाला व्रताचा प्रारंभ करायचा आहे. हे पूर्ण नमस्कार करून त्यांच्या खाली त्यांचे श्लोक सुद्धा दिलेले आहेत आणि त्यांची प्रार्थना सुद्धा तुम्हाला तिथे दिलेली आहे. आणि ही प्रार्थना करून तुम्हाला नमस्कार करून पूजेची सुरुवात करायची आहे. हे खूपच म्हणजे 10 ते 12 रुपयालाच हे पुस्तक भेटते आणि हे पुस्तक तुम्हाला आणायचं आहे. अशा रीतीने हे तुम्हाला वैभवलक्ष्मीचं पुस्तक आपल्याला आणायचं आहे आणि तुम्हाला यातली जी कथा आहे ती कथा तुम्हाला वाचायची आहे. यामध्ये भरपूर आरती वगैरे सुद्धा दिलेले आहेत, लक्ष्मी स्तवन सुद्धा दिलेलं आहे, हे सुद्धा तुम्हाला वाचायचं आहे. श्री महालक्ष्मी अभ्याष्टक ते सुद्धा दिलेलं आहे आणि पूजेचे साहित्य काय काय लागणार आहे हे सुद्धा यामध्ये सांगितलं आहे. तुम्ही हे पुस्तक आणल्यानंतर तुम्हाला या पुस्तकामध्ये सर्व माहिती, व्रताचे नियम काय आहेत, पूजेचे साहित्य काय आहे, पूजा विधी कशी आहे, पूजेला आपण सुरुवात कशी करायची हे सर्व यामध्ये तुम्हाला दिलेले आहे. तर अशा रीतीने हे तुम्हाला पुस्तक आणून पुस्तकाचे पूर्ण एकदा व्यवस्थित वाचन करून घ्यायचं आहे. आणि पुस्तकामध्ये श्री वैभवलक्ष्मी ही व्रतकथा सुद्धा आहे, ती सुद्धा तुम्हाला त्या दिवशी संध्याकाळी आपली पूजा झाल्यानंतर वाचायची आहे. ही कथा तुम्हाला दर शुक्रवारी तुमच्या उपवासाच्या वेळेला वाचावी लागेल. अशा रीतीने हे वैभवलक्ष्मीचे व्रत करायचं आहे. तर वैभवलक्ष्मीचे व्रत करताना शेवटच्या शुक्रवारी आपल्याला, तुम्ही आता 11 शुक्रवार केले असतील तर 11 पुस्तका तुम्हाला सुवासिनी स्त्रीला द्यायचं आहे, देऊ शकता किंवा कुमारिकांनी जर हे व्रत केलं तर तुम्ही कुमारिकांना सुद्धा बोलवून हे 11 वैभवलक्ष्मीचे पुस्तक तुम्हाला द्यायचे आहेत. आणि अशा प्रकारे त्यांना या उपवासामध्ये खीर म्हणजे पांढरे पदार्थ तुम्हाला देवीला आवर्जून द्यायचे आहेत. आणि पूजेची मांडणी कशी करायची आहे, काय करायचं ते सर्व माहिती मी आता तुम्हाला पुढे देणार आहे, तर तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. चला तर आपण पूजेला सुरुवात करूया. jai mata di. आता मी इथे वैभवलक्ष्मी व्रताची पूजा मांडणी तुम्हाला दाखवत आहे. मी सुरुवातीला इथे पाट वगैरे सजवून ठेवलेला आहे आणि आता दिवा प्रज्वलित केलेला आहे. केव्हाही आपण व्रताची सुरुवात करतो पूजा मांडणीची तेव्हा आपल्याला दिवा प्रथम प्रज्वलित करून घ्यायचा आहे आणि नंतर आपल्याला पुढचे सर्व विधी करायचे आहेत. त्यानंतर मी माता लक्ष्मीची मूर्ती इथे तांदळाच्या राशीमध्ये ठेवलेली आहे आणि माता लक्ष्मीच्या समोर मी शंख ठेवलेला आहे. माझ्याकडे आत्ता वैभवलक्ष्मी मातेची फोटो नव्हता म्हणून मी हे गणपती, सरस्वती आणि लक्ष्मी मातेचे फोटो ठेवलेला आहे. आणि अशा रीतीने मी श्रीयंत्र सुद्धा ठेवलेलं आहे. श्रीयंत्राची सुद्धा आपल्याला इथे पूजा करून घ्यायची आहे. त्याच्याच बाजूला आपल्याला कळस ठेवायचा आहे, म्हणजेच तांब्या ठेवायचा आहे. आणि तांब्याला मी धागा बांधलेला आहे. पंचरंगी आपला धागा असतो तो आपल्याला तांब्याला बांधून घ्यायचा आहे आणि तांब्यामध्ये पाणी ठेवून तो तांदळाच्या राशीवरती आपल्याला ठेवायचा आहे. त्यानंतर तांब्यावरती स्वस्तिक काढून घ्यायचं आहे. माझ्याकडे इथे चांदीची एक लक्ष्मी मातेची मूर्ती सुद्धा होती, छोटीसं नाणं होतं, ते मी इथं ठेवलेलं आहे पूजेमध्ये. शंखाच्या खाली आपल्याला लाल फुलं घालायचे आहेत आणि देवी लक्ष्मी मातेला सुद्धा लाल फुलं, गंध, अक्षदा पाहायच्या आहेत. अशा रीतीने आपण वैभवलक्ष्मीची पूजा एकदम खूप साध्या सोप्या पद्धतीने करू शकता. ही पूजा जास्ती अवघड नाही. ही पूजा आपण घरगुती सुद्धा करू शकतो आणि दर शुक्रवारी तुम्हाला पूजा विधी अशी मांडूनच नंतर तुम्हाला पुस्तक वाचायचं आहे. जे वैभवलक्ष्मीची पोथी आहे ते तुम्हाला दर शुक्रवारी वाचायचे आहे. अशा रीतीने आपण पूर्ण फुलं वगैरे घालून देवाला प्रणाम करायचा आहे आणि नंतर तुम्हाला त्या तांब्यावरती, त्या कलशावरती तुम्हाला एक प्लेट ठेवायची आहे आणि त्या प्लेटमध्ये आपल्याला एखादं सोन्याचं कोणतीही वस्तू ठेवायची आहे. तुमच्याकडे कोणतीही वस्तू सोन्याची असेल तर ती तुम्ही ठेवायची आहे. मी आता इथे माझी सोन्याची अंगठी ठेवत आहे आणि तिला हळदी कुंकू लावून घ्यायचं आहे आणि नंतर पुष्प म्हणजेच फुलं घालायचे आहेत त्याच्यावरती. अशा रीतीने तुम्हाला सोन्याची पूजा करून घ्यायची आहे. वैभव प्राप्तीसाठी आपल्याला या पूजेमध्ये सोनं पूजायचं आहे. सोनं पूजण्याला सुद्धा खूप महत्त्व आहे या पूजेमध्ये. आणि अशा रीतीने खूप साध्या सोप्या पद्धतीने तुम्हाला वैभवलक्ष्मीची पूजा करायची आहे. यामध्ये श्रीयंत्र तुम्हाला नक्की आवर्जून पूजायचं आहे आणि नंतर श्रीयंत्र नंतर वैभवलक्ष्मीचा फोटो असेल किंवा मूर्ती असेल ते तुम्ही ठेवू शकता आणि वैभवलक्ष्मीची पोथी सुद्धा तुम्हाला पूजेमध्ये पूजायची आहे. आणि हे सर्व झाल्यानंतर, पूजाविधी झाल्यानंतर आपल्याला वैभवलक्ष्मीची कथा सुद्धा वाचायची आहे. आणि नंतर तुम्हाला नैवेद्याला फ्रूट्स म्हणजे फळं दाखवायचे आहेत नैवेद्याला. आणि यामध्ये नैवेद्य महत्त्वाचा असतो तो म्हणजे खिरीचा, सफेद खीर किंवा लाह्या, बत्ताशा असं कोणत्याही तुम्ही सफेद गोष्टीचे गोड नैवेद्याचा तुम्ही खीर दाखवू शकता. आता सध्या मी दूध आणि साखर हा नैवेद्य ठेवलेला आहे. तर यामध्ये वैभवलक्ष्मीला खूप खिरीचा नैवेद्य आवर्जून ठेवावा.
अशा रीतीने आपण साध्या सोप्या पद्धतीने घरच्या घरी वैभवलक्ष्मीचे व्रत हे करायचं आहे. तर बघा मित्र हो, खूप सुंदर अशी वैभवलक्ष्मीची पूजा आपल्याला इथे संपन्न झालेली आहे. आणि ही व्रताची पूजा आपण 11 किंवा 21 व्रत आपण असे ठेवायचे आहेत आणि प्रत्येक 11 किंवा 21 व्रताच्या वेळेला तुम्हाला ही संपूर्ण पूजा विधी करायची आहे. तर तुम्हाला आजची ही संपूर्ण माहिती कशी वाटली मला नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच व्हिडिओला लाईक करा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ आणि jai mata di लिहायला विसरू नका. तुम्ही जर आपल्या Swami Leela चॅनलवरती नवीन असाल तर Swami Leela चॅनलला सबस्क्राईब करा, सेवा करा आणि सेवेकरी व्हा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. jai mata di. धन्यवाद.